तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
प्रथमतः संगमनेर पोलीस ठाण्यातर्फे आम्ही सगळ्यांना एक आवाहन करतो की आता फॉर्म भरायची मुदत संपत आली आहे, 2 दिवसांत मुदत आली आहे, तरी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती एकामेकामध्ये विद्वेष निर्माण होईल अशा कोणत्याही पोस्ट प्रसारित करू नये, जेणेकरून वातावरण खराब होऊ नये. गेल्या वर्षी इलेक्शनमध्ये आपल्याकडे खूप मारामारी झाल्या होत्या, तर त्या अनुषंगाने आम्ही योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. तरी पण आम्हाला सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की सर्व नागरिकांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील एकामेकावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये आणि वातावरण जे इलेक्शनचं वातावरण आहे ते खराब करू नये ही विनंती.
जो आपला निवडणुकीच्या अनुषंगाने आहे तो संगमनेरमध्ये कसा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे?
संगमनेरमध्ये बूथ वाईज आम्ही काल पूर्ण बूथची चेकिंग केली आहे, लिस्ट तयार केली आहे आणि बूथ वाईज बाहेरून पण बंदोबस्त मागवलेला आहे. RCB पण आहे आपल्याकडं आणि आपल्या इथले पोलीस आता जवळपास आम्ही 150 ते 200 स्टाफ पूर्ण इलेक्शनसाठी मागवलेला आहे आणि तेवढ्यात इलेक्शन व्यवस्थित पार पडेल अशी आम्हाला आशा आहे.
संगमनेर शहरातील असे कोणते जे बूथ आहेत ते ज्यांना आपण राजकीय दृष्टिकोनातून संवेदनशील म्हणून घोषित केलेलं आहे?
तसं एक दोन बूथ नाही, पूर्ण संगमनेर शहरच आपल्याला म्हणता येईल की सध्या हॉटलिस्टवर आहे, पण आपण पूर्ण बंदोबस्त एकदम व्यवस्थित लावलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे पोलिसांनी.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.